हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आपण बनवत आहे साबुदाण्याचे पापड, साबुदाणा बटाट्याचे पापड. तर इथं व्यवस्थित आपण बटाटे शिजायला टाकलेले आहे एक पातेल्यामध्ये, जास्त असल्या कारणामुळे. तर हे बघा, इथे आपण साबुदाणा घेतलेला आहे अर्धा किलो. तो आता व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर हे बघा, आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, आपल्या व्यवस्थित लालसर असं भाजून घेतलेलं आहे खरपूस. आता आपण याला बारीक करणार आहे पाच मिनटं ठेवल्यानंतर, कारण थंड व्हायला टाईम लागतो ना, त्यामुळे. तर इथे आपण गॅस बंद केलेला आहे. तर हे बघा व्यवस्थित आता हा पाच मिनटं ठेवूया, त्यानंतर दळूया. पाच मिनटं ठेवायचा. तर इथे थंड झालेला आहे. आता मिक्सरमध्ये आपण बारीक करूया. तर जास्त पावडर बनवायची नाही आहे त्याची, थोडंसं जाडसरच ठेवायचं. तुम्हाला दाखवणारच आहे मी कसं पीठ बनवायचं ते. तर इथं सगळं पीठ आपण बारीक करून घेणार आहे, तुम्हाला दाखवणारच आहे मी. आणि त्यानंतर आपल्याला जी लाल मिरची असते ना, ती पण बारीक करायची आहे, कारण आपल्याला मिरची पावडर टाकायची नाही आहे बारीक, थोडीशी जाड ठेवायची आणि तीच टाकायची आपल्याला दळून. तर साबुदाणा बारीक व्हायला टाईम लागतो, त्यामुळे थोडंसं वेट करा. <laughs> तर हे बघा, आपला साबुदाणा बारीक झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया आणि तुम्हाला दाखवते. बघ, इथं अर्धा किलो आपण साबुदाणा भाजून त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. जास्त बारीक नाही करायचं. आणि इथं आपण बटाटे उकडली होती, त्याची साल काढून घेतली आणि म्हटलं चला आता बारीक करताना दाखवावं तुम्हाला. तर व्यवस्थित आपण पावभाजी मॅशर असतं ना, त्याने व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. तर हे बघा, सगळं मी बारीक करून घेत आहे. आणि जो आपला आपण साबुदाणा वाटलेला होता बारीक पावडर, तर ती पण याच्यात टाकलेली आहे. जास्त बारीक नाही करायची, थोडं जाडसरच ठेवा. आणि इथे मी दोन चमचे आपण जी मिर्च पावडर मिक्सरला वाटून घेतलेली होती ती टाकलेली आहे.
तिखट असल्यामुळे मी दोनच चमचे टाकले, ज्याला तिखट जास्त आवडत असेल त्याने टाका, पण जास्त तिखट टाकलं की ठसका होतो तळताना.
शाळा सुरू होईल.
इथं मी तीन किलोला साडेतीन चमचे मीठ टाकलेलं आहे.
घरी पेटवणार आहे. आपण ताट आणि चम्मच घेऊन जायचा आणि टंग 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 टंग.
ते बघा व्यवस्थित आता हा आपण एकजीव करून घेतलेला आहे दोघांच्या, आणि आता आपण हाताने मळणार आहोत. ते बघा बटाटा थोडा जास्त शिजू द्यायचा, मग त्रास नाही होत एवढा. आणि इथं आपण कोमट पाणी घेतलेलं आहे, तिथे कोमट पाणी टाकून टाकून आपण पिठाचा गोळा तयार करून घेणार आहे. तर इथं बघू शकतात आपल्या पिठाचा गोळा रेडी झालेला आहे आणि आपण लाटी बनवून ठेवत आहे लगेच, कारण की सारखा हात भरवायचा नाही. एकदा हात भरवलं की पूर्ण लाटी बनवून घ्यायची. आणि इथं मी प्रियाला बसवलेलं आहे एक पापड बनवायला, बाकी मीच बनवणार आहे. तिला म्हटलं तू एक बनवून दे. तर इथे प्लास्टिकचा कागद व्यवस्थित फाडून घ्यायचा आपले पेपर, आणि त्यानंतर त्याच्यावर एकदा तेल लावलं की पाच सहा पापड्या झाल्यानंतर डबल तेल लावायचं, कारण सारखं तेल लावायचं नाही, मग तेल तेलाचा वास येतो खूप. त्यामुळे ते बघा किती छान पापडी झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. तर इथं आपण टाकून घेणार आहे. आता पहिलीच पापडी, त्यामुळे थोडंसं हे करा, हां खूप छान झालेली आहे तरी पण. तर इथे आपण सगळ्या पापड्या बनवून घेतलेल्या आहे आणि आता उन्हात सुकवून घेणार आहे. तर हे बघा आपल्या अशा फायनली अशा पापडी रेडी झालेल्या आहे. खूप छान लागतात खायला. तुम्ही थोडं जाड पण ठेवू शकतात, पण लई जाड आहे ना तळल्यानंतर मग खायला चांगला नाही लागत. या खूप अशा थोड्याशा पातळ बनवायच्या खूप छान लागतात, लई पातळही नाही आणि लई जाडही नाही अशी बनवायची. तर हे बघा किती पटकन तळून निघते आणि उपवासाला वेगळं वेगळं बरं वाटतं खाण्यासाठी. खूप छान पदार्थ नक्की बनवून बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.